गुढी पुस्तकांची गुढी विचारांची या संकल्पनेनं प्रेरित होऊन चंदगड तालुक्यातील हुंदळेवाडीतील प्राध्यापक रवींद्र पाटील आणि प्राथमिक शिक्षिका सुजाता पाटील या दाम्पत्यानं पुस्तकांची गुढी उभारली. गेल्या 3 वर्षांपासून ते गुढीपाडव्याला पुस्तकांची गुढी उभी करून वाचन संस्कृती टिकवण्याचा संदेश देत आहेत. दुसरीकडं करवीर तालुक्यातील शिंदेवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीच्या वर्गात 100% पतनोंदणी झाल्याबद्दल मराठी शाळेची यशोगाथा सांगणारी ज्ञानगुडी उभारण्यात आली.
सध्याच्या डिजिटल युगात वाचन संस्कृती कमी होऊ लागली आहे. बहुतांश जण सोशल मीडियाच्या विळख्यात अडकले आहेत. वाचनाचं प्रमाण कमी झालं आहेच, पण व्यक्ती-व्यक्तींमधील संवाद हरवत चाललाय. अशा वेळी नव्या युगातील तरुणांनी पुस्तकांशी मैत्री करायला हवी या उद्देशानं गुढी पुस्तकांची गुढी विचारांची ही संकल्पना घेऊन चंदगडमधील प्राध्यापक रवींद्र पाटील आणि शिक्षिका सुजाता पाटील या दाम्पत्यानं गुढीपाडवा सणानिमित्त आपल्या घरासमोर पुस्तकांची गुढी उभारली. सध्याच्या काळात शिक्षणाला महत्त्व आहे. तरुणांनी वाचन वाढवावं, ज्ञान समृद्ध व्हावं, भावी पिढीला अभ्यासाची आणि शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी पुस्तकं भेट देऊन पाटील दाम्पत्यानं गेली 3 वर्ष हा उपक्रम सुरू ठेवलाय. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होतंय. दुसरीकडे जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महापालिकेच्या शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. करवीर तालुक्यातील शिंदेवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या नेहरू विद्यालयात इयत्ता पहिलीसाठी 100% पटनोंदणी व्हावी यासाठी संपूर्ण गावात गुढीपाडवा प्रवेश वाढवा अशी जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी मराठी शाळेतून शिक्षण घ्यावं, मातृभाषेतून शिक्षण अधिक प्रभावी ठरतं असं सांगून ज्ञानगुढी उभारून पहिलीसाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं गोडधोड खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, मुख्याध्यापक SV Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.